नमस्कार मंडळी, आज आहे नऊ जुलै. जाणून घेऊया या दिवसाचं ऐतिहासिक, सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. इतिहासात आजच्या दिवशी एकोणीसशे दहामध्ये भारतात श्री बाबू जगजीवनराम यांचा जन्म झाला.
माजी उपपंतप्रधान.
दलित हक्कासाठी आयुष्यभर लढणारे आणि हरिजन समाजाचे नेते बाबूजींनी भारताच्या स्वातंत्र्यानंतर अनेक मंत्रालयांची जबाबदारी सांभाळली. एकोणीसशे एकसष्ट अखेरची ब्रिटिश कॉलनी टांझानिया स्वतंत्र झाली. आफ्रिकन देश टांझानिया याला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. ही घटना जागतिक इतिहासात महत्त्वाची मानली जाते. एकोणीसशे ब्याऐंशी the great dictator fame Charlie Chaplin यांना मरणोत्तर मानाचा ऑर्डर ऑफ मेरिट पुरस्कार जाहीर झाला. एकोणीसशे एक्क्याण्णव दिग्दर्शक सत्यजित रे यांना लेजिऑन ऑफ ऑनर फ्रान्सचा सर्वोच्च नागरी सन्मान मिळाला. एकोणीसशे एकोणऐंशी Voyager two या अंतराळयानाने गुरुग्रहाच्या जवळून घेतलेले पहिले स्पष्ट फोटो पृथ्वीवर पोहोचवले. सोबतच आजच प्रसिद्ध सिने अभिनेते सोनू सूद यांचा सुद्धा जन्मदिवस आहे. आजचा सुविचार, संघर्षाशिवाय यश मिळत नाही आणि यश मिळालं तरी त्याची चव संघर्षामुळे गोड वाटते. ही माहिती तुमचं ज्ञान वाढवण्यासाठी आणि रोजच्या जीवनातील प्रेरणा मिळवण्यासाठी आहे. Vidarbha Matadar चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दररोज पाहत रहा दिनविशेष फक्त Vidarbha Matadarवर.